नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 1 रुपया का जमा करण्यात येणार आहे, काय माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. तसेच मराठीमध्ये आता अर्ज चालणार आहेत, काय माहिती दिलेली आहे ती आता आपण थोडक्यात बघूया. तर मित्रांनो बघू शकता, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर माहिती देण्यात आलेली आहे. कशा प्रकारची माहिती दिली आहे ती आपण माहिती घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू, पात्र महिलांच्या बँक खात्यात 1 रुपयाच जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. आता नक्की याचा अर्थ काय, नक्की काय मॅटर आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलेच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही, तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मंत्री तटकरे म्हणाल्या की या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असेही मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपया जमा करण्यात येईल आणि तो जो 1 रुपया आहे तो कशा पद्धतीने आहे मित्रांनो, तर तो फक्त एक पडताळणी म्हणून राहणार आहे की महिलांच्या खात्यामध्ये बरोबर पैसे जमा होत आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठी ही पडताळणी असणार आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, हे त्यांनी एक ट्रायल बेसिसवर अशा पद्धतीची योजना राबवणार आहेत. म्हणजे त्यांनी जे पैसे खात्यावर टाकणार आहेत ते बरोबर पद्धतीने जात आहेत किंवा नाहीत याची एक पडताळणी त्यांनी करणार आहेत. आणि काही दिवसांनी तुमची जी रक्कम आहे 1500 रुपये लाडकी बहीण योजनेचे ते तुम्हाला मिळून जातील. आत्ता 1 रुपया आला म्हणजे तुम्हाला 1च रुपया मिळणार आहे असं काही समजू नका, तर तो तांत्रिक पडताळणीचा भाग आहे. काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर 1500 रुपये मिळून जातील. आता पुढचा प्रश्न बऱ्याच जणांना असा पडतोय की मराठीमध्ये आम्ही अर्ज भरले, तो अर्ज रद्द होणार का, नामंजूर होणार का, बऱ्याच जणांचे अर्ज रद्द होत आहेत, याबाबत थोडीशी माहिती द्या, अशा पद्धतीचे प्रश्न होते. तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे मित्रांनो. तर या बाबतीत देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे जे आहेत त्यांनी यावर सुद्धा आपली शंका दूर केलेली आहे. काय म्हटलं यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले आहेत. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. त्यांनी याच्यापुढे असेही देखील म्हटलेलं आहे की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणींमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु काही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाही. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार पसरवण्यात येत आहे. तर मित्रांनो, याबाबत कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये. मराठीमधील ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांचे अर्ज नामंजूर होणार नाहीत, मंजूरच होणार आहेत असं त्यांची स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करण्याची आवश्यकता देखील नसल्याचे मंत्री तटकरे यांनी यावेळी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आता मराठीमध्ये जरी यापुढे या मागे अर्ज भरलेले असतील किंवा यापुढे भरणार असाल तरी देखील ते अर्ज आता मंजूर होणार आहेत, ते रिजेक्ट होणार नाहीयेत असा कुठलाही गैरसमज तुम्ही आता धरू नका. कोणत्याही भाषेत जरी तुम्ही अर्ज केला तरी तो पात्रच ठरणार आहे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये अर्ज भरायचा आहे, मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये, ज्या पद्धतीने तुम्हाला सोयीस्कर वाटते त्या पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकता. तुमचा अर्ज कुठल्याही प्रकारे रिजेक्ट होणार नाही, स्वीकारले जाणार आहेत मराठीमध्ये देखील आणि इंग्रजीमध्ये देखील. त्यामुळे तुम्ही आता अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.